छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा.
वादा.
घोषित केला घोषित केला आणि त्याच्यानंतर ती नारळ पण फोडायला आली नाही आणि नारळ रोडला फोडला आणि तसेच निघून गेले. आणि आता बिन लाजवणी दलित वस्तीत येतात आणि मतं मागतात, हे आम्ही मतं काय देणार नाही. दादांनी दहा लाख रुपयाचा दलित वस्तीत वागायला रस्ता नव्हता, हे दादांनी मंजूर करून दिला. आणि सतत दादा म्हणले काय पण दलित वस्तीतलं काम असेल तर सतत मला माझ्या कानावर घालीत जा. आणि ही ही माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे दलित बांधवाला सगळ्यांना. आज मातंग वस्तीत नदीच्या पलीकडे मातंग वस्ती आहे, तिथं तीन चार महिने झालं लाईट नाही. हे नुसता मतं मागायला येतो आणि हे कामं करायच्या कुठल्याच कामाचं नाही आणि हे नुसता खोडवा घालायच्या कामाचा आहे. ह्याचा खोडवा आम्ही तेवीस तारखेला झिरवल्याशिवाय राहणार नाही. ही मी दलित बांधवाला सगळ्यांना विनंती करतो की सगळेजण तुम्ही कुणाचं काय ऐकू नका आणि एक तुतारीला मतदान दादा दादा जिथं उभा आहे तिथं मतदान निश्चितपणे करा. आणि सगळ्यांना एक हात जोडून कळकळीची विनंती आहे की आपल्या दलित समाजाला की बाबा की ही आपल्या महत्वाचा माणूस आहे, आपल्या कुठल्याही पण कामाला अडीअडचणीला येणार माणूस आहे दादा. आणि आज जर लहान मुलं जर शिकायचं म्हणलं रयतला फक्त आपल्या गाय गरिबाची पोरं रयतला शिकतात, दुसऱ्याची मुलं रयतला शिकत नाहीत. आणि दादाचं सतत लक्ष असतं रयतला की शाळेतला सायकली द्या, पोरांना कंपाशी द्या, खडू द्या, पाण्याची बाटल द्या. हा, आणि ह्यो काय करतो सतत दादाला काहीतरी भूमिपुत्र आहे आणि ह्यो लय कुठाला गेला बाई ह्यो भूमिपुत्र, हा ह्यो भूमिपुत्र आहे काय कुठाला आहे आम्हाला माहित नाही. ह्याचं आम्ही एकच सांगतो की दादाला प्रचंड बहुमताने आम्ही विजय करणार आहेत आणि आम्ही दादाला घेऊन नाचणार आहेत तेवीस तारखेला. आणि ह्याचा ह्याच्या अंगावरचा गुलाल कायमचाच काढून टाकणार आहे त्याला.
आहेत त्या सर्व आदर्शांचा सन्मान राष्ट्रवादी पक्षामध्ये झालेला आहे आणि आर एस एस भाजप प्रणित जे सत्ताधारी आता आहेत यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला चांगल्या पद्धतीनं काम न करता निकृष्ट दर्जाचं काम केलं, त्यामुळं तो प पुतळा पडला आणि पूर्ण शिवप्रेमी जे आहेत यां यांच्या ज्या भावना आहेत त्या भावना त्या ठिकाणी दुखावल्या. डॉक्टर आंबेडकरांचं स्मारक इंदू मिल इथं तयार करायचं होतं, त्या इंदू मिलच्या स्मारकाचाही आणखी कुठं काही केलेलं नाही, फक्त त्या मोठ्या प्रमाणावरती वल्गना आहेत. त्याचबरोबर महापुरुषाचा सतत अवमान या आर एस एस भाजप प्रणित सत्तेमध्ये मोठ्या प्रमाणावरती होतोय आणि अल्पसंख्याक समाजातील घटक रोहितदादा पवार यांना विजयी करण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेले आहेत आणि त्यांना विजय त्यांचा निश्चितच करणार आहेत, यामध्ये कसल्याही प्रकारची शंका उरलेली नाही. असेल हे सगळे अधिकार आम्हाला भारतीय संविधानानं दिलेले आहेत की जे अधिकार मनुस्मृतीनं आमचे नाकारलेले आणि भाजप प्रणित आज मनुस्मृतीची सत्ता या देशामध्ये आणू पाहत आहे, ते आम्हाला मान्य नाही. संविधानावर विश्वास ठेवून माणूस म्हणून जगण्यासाठी आम्ही संविधानाला मानणाऱ्या पक्षालाच मतदान करणार आहोत आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही आमची मागणी पूर्ण करू शकतं यावरती आमचा विश्वास आहे.
युवकांच्या शिष्यवृत्तीचा जो प्रश्न आहे, आता पी एच डी धारकांचा जो प्रश्न आहे, पी एच डीची शिष्यवृत्ती त्यांनी रद्द केली, बार्टीचा फंड त्यांनी अडवला. तर सत्ता जर आली उद्या तर तो पहिलं त्याच्यावर पहिलं काम होईल. कारण शिक शिकायचं जर असेल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका संघटित करा संघर्ष करा असा मूलमंत्र दिला, त्याचा पहिला पाया आहे शिक्षण. तर शिक्षणच जर घेताना जर स्कॉलरशिप मिळालं नाही तर आम्ही शिकणार कशा पद्धतीने? मग शिक्षण हे स्कॉलरशिप तर कागदावर नावाला दिलेत, परंतु त्या स्कॉलरशिप वर्ग होत नाहीत विद्यार्थ्यांच्या खात्यावर. आता मी शिक्षण क्षेत्रामध्ये असल्यामुळं मला कल्पना आहे की बऱ्याचदा वर्ष वर्ष थांबावं लागतं, शैक्षणिक संस्था थांबवतात आणि तुमची स्कॉलरशिप नाही आली, मग तो एखादा विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतो किंवा त्याला मेंटेनन्स अलाउन्स असतो विद्यार्थ्यांना खर्चासाठी, तो काहीतरी घेईल, वह्या घेईल, पुस्तकं घेईल, त्याचा ट्रॅव्हलिंग अलाउन्स पूर्ण करेल, तो आजही वर्ष वर्ष दोन दोन वर्षाचा अलाउन्स अजून आलेला नाही. त्या माध्यमातून त्याचं म्हणजे जी आर पण आहे, डी पी डी सीच्या माध्यमातून नगररचना विभागाने ते काम मंजूर केलेले नगर परिषदेच्या माध्यमातून, त्याचं पूर्ण फॉलोअप जे आहे सन्माननीय आमदार रोहीतदादा पवार यांनी केलेला आहे. सत्ता बदलल्यानंतर ते सगळे निधी त्यांनी त्यांचे, बरं तुम्हाला माहिती आहे की त्यांनी नाव बदलून हे करून सगळे निधी त्याच्यामधून आणलेले आहेत, पण ते त्याच्यापेक्षा पण आम्हाला त्याचा जो विहार होता त्याचा खूप मोठा आनंद झाला. आणि दादांनी सांगितलं की विहार असल्यामुळं मी त्याच्यावर कोणताही हक्क गाजवणार नाही की ते मी केलंय, स्तंभ मी केलाय, ते आज आजपर्यंत म्हणले नाहीत की स्तंभ मी बांधलेला आहे, हे विहार मी बांधलेले आहे. त्याचं कारण काय, ते सांगतात की धार्मिक कार्यामध्ये मी माझा कधी हक्क बजावणार नाही, म्हणजे जे ज्यांनी केले ते त्यांना कळणारच आहे ते म्हणजे काय केले. आणि तो कागद बोलतोय, कागदाच्या पुढे काय नाही. त्या संदर्भातले डॉक्युमेंट सुद्धा ऑफिसकडून मी घेतले, कोणत्या कोणत्या त्याचे पाठपुरावा केलाय, काय केलंय, दलित वस्तीमध्ये किती निधी गेलाय, दोन पॉईंट सत्तर लाखाचा निधी फक्त दलित वस्तीमध्ये, ते बौद्ध विहार एक पॉईंट सदुसष्ट लाखाचा विहार आहे आणि परत त्याची मागणी करून केली होती. आम्हाला हा मुद्दा काढायचा नव्हता का, कारण हा धार्मिक मुद्दा आहे आणि तो बाकीच्या ह्याच्यापेक्षा धर्माला खूप मोठं स्थान आहे, त्याच्यामुळे तो श्रेयवादाची लढाई नको, त्यामुळे हा मुद्दा काढायचा नव्हता. परंतु कोण जर त्यांनी जर असं हे करून काही आमच्याच माणसांना काही लालच देऊन पैसे देऊन जर ती मुद्दा काढायचा तर चुकीचं आहे. तर थोडं धर्माच्या बाबतीत असं करू नये कोणत्याच पक्षाने असं आम्हाला वाटतं. झालेला आहे आणि त्याच्या तो विचारासाठीचा तो मेळावा आहे. बहुजन म्हणजे फक्त दलित त्याच्यामध्ये येत नाही, तर S C S T O B C सगळ्याच पूर्ण समाजातर्फे तो मेळावा आहे.
S C S T O B C.
म्हणजे एका जातीचा किंवा एका पक्षाचा तो मेळावा नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की माणूस म्हणून तुम्हाला किंमत मिळाली पाहिजे, तर माणूस म्हणून हा विचार करण्यासाठी तो मेळावा आहे आणि त्याला खूप मोठ्या प्रचंड संख्येने तिथं लोक जमा होतील आणि तुम्हाला त्या गर्दीमधून दिसतीलच. तसंच जे आता सर म्हणले, तुपे सर म्हणले की ऐंशी टक्के, तर मला वीस टक्क्यांना सुद्धा आव्हान करायचं आहे की ज्या पद्धतीने मुस्लिम समाज शंभर टक्के आहे विचाराबरोबर आहे. मतदानामधून तो त्याच्या अधिकाराने दाखवतो की आम्ही आमचा बदला या पद्धतीने घेणार आहे. त्या पद्धतीने जे गेलेले आहेत त्यांना सुद्धा आम्ही आवाहन करतो की या चार दिवसात नक्कीच ते परत येतील आणि शंभर टक्के सगळा समाज जो आहे रोहितदादाच्या बाजूला राहील असं मी सगळ्याला आवाहन करतो. आवाहन करतो की तुम्ही शिव शाहू फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पूर्ण समाज बांधव या विचारांना, महापुरुषांच्या विचारांना जो पक्ष आहे या विचाराबरोबर राहा. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी काम करायचं राहिलेलं आहे. पूर्ण वेळ सत्ता नसल्यामुळं ते काम आता पुढच्या पंचवार्षिकला शंभर टक्के होईल असं आमदारांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. त्याच्यामुळं विचाराबरोबर आणि स्वाभिमानाबरोबर जपायचं असेल तर तुम्ही शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहा असं मी सर्वांना आवाहन करतो.